नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण हुबळी बनारस एक्सप्रेस या रेल्वेचे टाईम टेबल पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी 6/3/2025 रोजी तयार केलेला आहे. गाडी नंबर 17323 बनारस साप्ताहिक एक्सप्रेस ही रेल्वे हुबळी जंक्शन येथून पहिल्या दिवशी संध्याकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि तिसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी बनारस ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण 2037 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते आणि एकूण 24 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या गाडीला एकूण 38 तास आणि 30 मिनिट लागतात. आठवड्यातून एक दिवस शुक्रवार रोजी ही ट्रेन धावते. या गाडीला 2S general, SL, 3A, 3E, 2A, PC, 1A ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे टाईम टेबल पाहणार आहोत. सर्वप्रथम हुबळी जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून संध्याकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुढे गेल्यानंतर ही रेल्वे गदग जंक्शन, बदामी, बागलकोट, अलमट्टी इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि 12 वाजून 10 मिनिटांनी रात्री विजयपुरा ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस सुरू झालेला असतो. या रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 5 मिनटं थांबते आणि 12 वाजून 15 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 248 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो.
2 वाजून 50 मिनिटांनी रात्री ही रेल्वे सोलापूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनटं थांबून पुन्हा 2 वाजून 55 मिनिटांनी रात्री ही रेल्वे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 358 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 6 वाजून 25 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे दौंड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनटं थांबून पुन्हा 6 वाजून 30 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 545 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. सकाळी 8 वाजून 7 मिनिटांनी ही रेल्वे अहमदनगर या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनटं ही रेल्वे थांबते आणि पुन्हा 8 वाजून 10 मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण 629 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला असतो. 10 वाजून 2 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे कोपरगाव या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे 3 मिनटं थांबते आणि 10 वाजून 5 मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 741 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 12 वाजून 35 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनटं थांबून पुन्हा 12 वाजून 40 मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 783 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 3 वाजून 20 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एकूण 5 मिनटं ही रेल्वे ह्या रेल्वे स्टेशनवर थांबते आणि 3 वाजून 25 मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 967 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. पुढे ही रेल्वे खंडवा जंक्शन येथे दुपारी 5 वाजून 25 मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनटं ही रेल्वे थांबते आणि 5 वाजून 30 मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1091 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो.
रात्री 8 वाजता ही रेल्वे इटारसी जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 10 मिनटं ही गाडी थांबते आणि 8 वाजून 10 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1274 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर ही रेल्वे पिपरिया, नरसिंगपूर, जबलपूर इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि 12 वाजून 45 मिनिटांनी रात्री कटनी जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर प्रवासाचा तिसरा दिवस सुरू झालेला असतो. ह्या स्टेशनवर ही गाडी 5 मिनटं थांबते आणि 12 वाजून 50 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1609 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर ही railway Maihar, Satna junction, Manikpur junction, Prayagraj Chheoki junction, Mirzapur, Varanasi junction इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि सकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी बनारस या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण 2037 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.